नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आजचं तरडोलीचं ओपनचं मैदान आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बारम हिंदकेसरी बकासूर पळण्यासाठी आला होता आणि गट क्रमांक 12मध्ये गटपास झाला होता. मग नक्की आता कोणत्या सीमेमध्ये पळणार याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर नक्की भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, बकासूरचा भाऊ बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 याचा निकाल चेंज करण्यात आला आहे, कॅन्सल करण्यात आला आहे. कारण मथुरचा पाय आणि सुट्टीमेकरचा पाय थोडा पुढे असल्यामुळे आणि गाडी थोडी पुढे होती, पुढेच सुटली, त्यामुळे निकाल देखील कॅन्सल करण्यात आले मथुरचा. हसो भावांनो, नक्कीच पुढच्या मैदानात देखील आपला मथुर कमबॅक करताना दिसेल. त्याचनंतर भावांनो, आता मथुर बकासूरच्या अपडेट करा आपण वळूया. तर भावांनो, आपले बकासूरच्या सेमीमध्ये टॉपटॉपच्याच गाड्या असणार आहेत आणि भावांनो, आपला बकासूर सेमीफायनल 3 तास क्रमांक 3वरती 100% पलताना दिसणार आहे. सेमीफायनल 3 तास क्रमांक 3वरती आपला बकासूर आपल्याला पलताना दिसणार आहे. नक्कीच टॉपची लढत आपल्याला बकासूरच्या सेमीमध्ये होताना दिसणार आहेत. धन्यवाद भावांनो.